नमस्कार मंडळी, आज गुरुपौर्णिमा. सकाळी स्वामींना पंचामृताने अभिषेक केला. श्री स्वामी समर्थ षोडशोपचार पूजन या पुस्तकामध्ये स्वामींना अभिषेक कसा करायचा त्याची सगळी माहिती दिलेली आहे. त्यात वाचून अभिषेक केला. सगळ्यांनी मिळून नैवेद्य आरती केली. सकाळी सकाळी आरत्या म्हटल्या की मन प्रसन्न होतं. त्यानंतर स्वामींचे पारायण केले. इकडे स्वामींच्या नित्यसेवेचा एक व्हॉट्सअप ग्रुप केलेला आहे. सगळे मंदिराच्या हॉलमध्ये एकत्र जमलो. स्वामींना अभिषेक पूजा केली. सगळ्यांनी मिळून आरत्या म्हटल्या. केंद्रातील सेवेकरीताईंनी केंद्राविषयी सगळी माहिती सांगितली. महिन्यातून एकदा सगळेजण इकडे जमतात आणि स्वामींची पूजा आरती एकत्र करतात. इकडे बालसंस्कार वर्ग पण भरतात आणि इकडे स्वामींचे नित्यसेवेचे पुस्तकंसुद्धा उपलब्ध आहेत. त्यानंतर स्वामींच्या पादुकांची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. हे सगळं अनुभवताना खूप छान वाटत होतं आणि सगळ्या वयोगटातील मंडळी इकडे जमलेली होती. त्यानंतर शेवटी सगळ्यांनी मिळून प्रसाद घेतला आणि अशा प्रकारे आम्ही अमेरिकेत गुरुपौर्णिमा साजरी केलेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल याची आशा करते. धन्यवाद.